ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की अर्जुन मधुभाऊंना मागील सगळे विचारत असतो. त्यावेळी मधुभाऊ सांगतात की ते दोघेही मला म्हणायला लागले की आश्रमाचे पेपर आमच्याकडे द्या, नाहीतर तुम्हाला खूप जड जाईल. मग साक्षी मधुभाऊंना धमकी देते की मधुभाऊ, ते पेपर द्या, म्हणजे तुम्हीही सुटाल आणि मी पण सुटेल. मग मधुभाऊ त्यांना म्हणतात की सादर सरळ सांगून तुम्हाला पटत नाही का? मी तुम्हाला ही जागा मिळवून देणार नाही काही झालं तरी. मग आता विलासही त्यांना धमकवतो, पेपर दे नाहीतर ते आश्रमाचा खर्च करता करता तुझा जीव जाईल. मधुभाऊ पुढे सांगतात अर्जुनला की मी त्या दोघांना उत्तर दिलं, आम्ही त्याचा पैशाची व्यवस्था केली. अर्जुन म्हणतो, मग काय झालं मधुभाऊ? मग मधुभाऊ म्हणतात, मग काय झालं, त्यांच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला. तर मधुभाऊंनी साक्षी आणि विलासचा उत्तर दिलंय हे पुन्हा एकदा त्यांनी रिप्लायज करून दाखवलंय, तेव्हा साक्षीच्या आणि विलासच्या चेहऱ्यावरचा रंग उडालाय असं त्यांनी दाखवलंय. तर हा एपिसोड त्यांनी इथे संपवलाय. तर पुढील भागात आपण पाहणार आहोत की अर्जुन रिफ्लेक्शन करतो आणि तो प्रियाच्या जागेवर जाऊन लपतो. त्यामुळे त्याला समजतं की इथून प्रिया ज्या अँगलने बघत होती त्या अँगलने तर काहीच दिसत नाही. त्यामुळे प्रियाने जे काही सांगितले आहे ते सगळं खोटं आहे. त्यामुळे प्रियाची साक्ष कदाचित ग्राह्य धरली जाणार नाहीत. हे पाहणं खूपच रोमांचक असणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेट सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.